आज आपण इथे आहे ना मस्त कॅफे स्टाईल दाटसर कोल्ड कॉफी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता भरपूर उन्हाळा वाढलेला आहे, त्यामुळे ना सरबताचे किंवा मिल्कशेक्सचे आपण वेगवेगळे प्रकार बनवत असतो. यातच आहे ना आज आपण मस्त जसं कॅफेमध्ये मिळते ना अगदी दाटसर कोल्ड कॉफी, ती आज आपण इथे बनवणार आहोत. अतिशय सोपी आहे, कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये तुम्ही घरच्या घरी अशी कॅफे स्टाईल दाटसर कोल्ड कॉफी बनवू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग आपण ही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर कॅफे स्टाईल दाटसर कोल्ड कॉफी बनवण्यासाठी इथं साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथं थंड दूध घेतलेलं आहे, त्याचबरोबर तीन चमचे इथं कॉफी पावडर घेतलेली आहे. तीन चमचे कॉफी पावडर आहे तर त्यासाठी इथे मी सहा चमचे साखर घेतलेली आहे, सहा ते सात चमचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता आणि बर्फ. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला आहे ना आपल्याला मिक्सर जारमध्ये ही कॉफी ॲड करायची आहे आणि त्याचबरोबर आहे ना साखर ॲड करायची. तर तुम्हाला आहे ना कोल्ड कॉफी किती गोड आवडते त्या हिशोबाने ना तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. इथं हे जे मी प्रमाण दिलेलं आहे ना हे परफेक्ट आहे. आता यात आहे ना मी बर्फाचे खडे ॲड करणार आहे. जर तुम्हाला इथं बर्फाचे खडे नको असतील तरी इथं तुम्ही ना रूम टेम्परेचरचं साधं थंड पाणी ॲड करू शकता. आणि हे मिक्सरला आहे ना आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे ना तुम्ही बघू शकता मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे आणि छान क्रीमी असं त्याचं आहे ना एक लेअर झालेला आहे. तर आहे ना इथं जर तुम्हाला असं वाटलं की आता हे खूप पातळ आहे तर ह्या स्टेजला आहे ना तुम्ही एक पाच मिनटं ते फ्रीझरला ठेवा, म्हणजे ते छान घट्ट होईल. आता इथं आपल्याला हे सिरप रेडी आहे. आता कोल्ड कॉफी बनवायला घेऊया. तर त्यासाठी ना इथं ग्लासमध्ये मी बर्फाचे खडे ॲड केलेले आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. आणि आता आहे ना हे बर्फाच्या खड्यांवरती मी जे आपण हे कॉफीचं सिरप बनवलेलं होतं ना ते सिरप ॲड करणार आहे. साधारणतः दोन चमचे, दोन टेबलस्पून इतकं ते आहे. आणि यात आहे ना आता मी थंड दूध ॲड करणार आहे. तर हे दूध आहे ना मी सुरुवातीला तापवून घेतलं, रूम टेम्परेचरला थंड केलं आणि त्यानंतर पुन्हा फ्रीजमध्ये ना मी ते थंड करायला ठेवलेलं आहे. आणि ते ना आता या ग्लासमध्ये मी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान दाटसर फेसाळ अशी ही कोल्ड कॉफी रेडी झालेली आहे. अगदी कॅफे स्टाईल अशी ही कोल्ड कॉफी आहे. तुम्ही बघू शकता फार कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये ना आपण कॅफे स्टाईल इथे दाटसर फेसाळ अशी कोल्ड कॉफी बनवलेली आहे. खूप सुंदर बनते आणि या उन्हाळ्यात आहे ना तुम्ही अजिबात आहे ना बाहेरून बाहेर जाऊन कोल्ड कॉफी पिऊ नका, अशी घरच्या घरी ही कोल्ड कॉफी बनवा, खूप सुंदर लागते, अगदी झटपट होते. याच पद्धतीने ना तुम्ही जी हॉट कोल्ड कॉफी असते ना, सॉरी <laughs> जी हॉट कॉफी असते ना तीही बनवू शकता. जी आपण कॅफेमध्ये पितो ना दाटसर अशी फेसाळयुक्त फ्रॉदी कॉफी कॉफी आपण म्हणतो ना, ती कॉफी आहे ना तुम्ही गरम दुधाचा वापर करूनही पिऊ शकता. किंवा यात आहे ना तुम्हाला जर आता ही कोल्ड कॉफी मी बनवलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर यात तुम्ही चॉकलेट सिरपही घालू शकता. छान चॉकलेटी अशी ही कोल्ड कॉफी होईल. आता मी इथं सिरप नाही घालणार, माझ्याकडे आत्ता हे सिरप उपलब्ध नाही आहे. सो मी काय करणार आहे, यावर आहे ना माझ्याकडे थोडंसं चॉकलेट घरी अवेलेबल होतं, सो मी आहे ना यात चॉकलेट क्रश करून घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहे ना यात चॉकलेट सिरप घाला किंवा चॉकलेट क्रश करून घाला, काहीही हरकत नाही. कुठलीही पद्धत वापरा, दोन्हीही खूप सुंदर लागतात. आणि ना मस्त आहे बघा, छान अशी ही थिक दाटसर जी आपण म्हणतो ना ती कोल्ड कॉफी रेडी झालेली आहे. ती मी सर्व केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अप्रतिम लागते ही चव जर म्हणाल ना तर मस्त. आणि ह्या उन्हाळ्यात आहे ना अजिबात बाहेर जाऊन मुलांना कोल्ड कॉफी पाजू नका, अशी घरच्या घरीही कोल्ड कॉफी बनवा. खूप सोपी आहे ही रेसिपी, मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आता इथे ना ही मी साधी दाटसर कोल्ड कॉफी इथे तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला जर कोल्ड कॉफीचे अजून काही प्रकार पाहायचे असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुमच्याबरोबर ते नक्की शेअर करेल, कारण बरेचसे प्रकार आहेत कोल्ड कॉफीमध्ये. आणि ही जी आपण थीक कोल्ड कॉफी बनवली ना यामध्ये ना तुम्ही अशी वर क्रीम फेटून जरी घातले ना तरीही खूप सुंदर लागते. तर तुम्हाला जशी आवडते ना त्या आवडीने तुम्ही ही कोल्ड कॉफी बनवा आणि मुलांना द्या किंवा घरातल्या सगळ्यांनाच द्या. ऑफकोर्स सगळ्यांनाच हे थिक अशी कोल्ड कॉफी आवडेल. आणि आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.